दिनांक 23 डिसेंबर मंगळवार रोजी बाफणा कृषी विद्या प्रसारक संस्था संचालित स्वर्गीय RS Bafna गोशाळेत माननीय आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते गोपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आमदार किशोरआप्पा पाटील आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर बन्सीलाल जैन यांची गोसेवा संघाच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार किशोरआप्पा पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रमेशचंद्र बाफणा, जळगाव जिल्हा गोसेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर बन्सीलाल जैन, मानद सचिव राहुल बाफणा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री गणेश पाटील, पत्रकार श्री प्रवीण भाऊ ब्राह्मणे, सुनील पाटील, कृषी तंत्र विद्यालयाचे प्राचार्य फकीरचंद पाटील, विशाल पाटील, मनोहर चौधरी, माजी सरपंच भास्कर महाराज, शकूर तडवी, सतीश गोपाल, एकनाथ पाटील, नशाबाई तडवी आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, कृषी तंत्र विद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविकात रमेशचंद्र बाफना यांनी गोशाळेसाठी चार शेड, कोल्हे गावासाठी स्मशानभूमीत शेड, कोल्हे गावाजवळील नदीवर उंच पूल, आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी नियुक्त करण्यात यावा, पांदन रस्ते पूर्ण करण्यात यावेत, कोल्हे गावासाठी सभा मंडपाची मागणी केली आणि महायुती सरकारचं अभिनंदन केलं.